So hey guys, what's up, back with a new video. तर आता बरेच दिवसांनी व्हिडिओ चालू केली आहे, कारण की व्हिडिओ म्हणजे की मी जत्रेची व्हिडिओ काढली होती आणि जत्रेची व्हिडिओ काढता काढता मी विसरून गेलो की जत्रेची व्हिडिओ मला टाकायची होती, म्हणजे पार्ट 2 करून, सॉरी. तर म्हटलं की आता काय करायचं, मग मी विचार केला की मग माझ्याकडे जेवढं पार्ट 2चं 16 मिनिटचं बाकी होतं, बाकीचं मी चुकून डिलीट केलं. माझे म्हणजे मी असंच आहे, फक ऑफ आहे थोडा, पण मी ते डिलीट करून टाकलं आणि माझ्या बुद्धीत राहिलं नाही ते की मी म्हणजे बॅकअपमधून पण घेऊ शकत होतो, पण दुर्दैवाने बॅकअपमधून पण मी उडवून ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे हे सीन झालं. तर मी हे सांगायसाठी मी डेली vlog चालू नाही केला होता, मला माहिती आहे पहिल्याच टायमाला रडायला लागलं, पण आता काय करणार, जे होतं दुःख भाई, तू जेव्हा कंटेंट बनवतो आणि तुझ्याकडे ते डिलीट होतं ना किंवा ते करप्ट होतं, ते दुःख फक्त एक व्लॉगर किंवा एक कॅमेऱ्यावर जो पण माणूस व्हिडिओ काढत असेल किंवा जो पण व्हिडिओग्राफर असेल, जो पण फोटोग्राफर असेल, त्याला माहिती असेल की ह्या दुःख काय. आता म्हणजे आम्ही तर सेल्फ कंटेंट बनवतो म्हणून आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे की म्हणजे आम्ही ते रिकवर करतो इकडून तिकडून, आणि बरेच लोक ते व्हिडिओ बनवतात पण त्याच्यात इकडून तिकडून घेऊन आमचं सॉर्ट होतं. पण जो अगर प्रॉपर त्याच निशमध्ये त्याच ह्याच्यामध्ये व्हिडिओ बनवत असेल तर त्याला ते दुःख मला समजतं आहे. पण आणि हो, अवकाळी पाऊस आहे तर बाहेर भिजू नका जास्त, आजारी बिजारी पडाल, बाकी काय नाही. आणि कोरोनाचे केसेससुद्धा वाढलेले आहेत, म्हणून जरा काळजी घ्या तुमची पण आणि स्वतःची पण, सॉरी स्वतःची पण आणि घरच्याची पण. आणि बाकी काय नाही, म्हणून आपण छत्री वगैरे सर्व काढून ठेवलं आहे. आणि बरेचसे लोक व्लॉगमध्ये करताना पण म्हणजे असे झूममध्ये ठेवतात, पण मी तो प्रेफर नाही करत. जसं की मी तुम्हाला दाखवतो आता 2 मिनटासाठी, झालं का, 1 मिनटं. जसं की बरेचसे लोक असं प्रेफर करतात की असं झूममध्ये जावं जेणेकरून सर्व दिसतं, आणि पण मला ते जास्त आवडत नाही. म्हणजे झूम खरं तर वाईड अँगल ज्याला बोलतात तो जास्त प्रेफर करतात लोक व्लॉगिंगमध्ये, कारण की सर्व दिसतं आहे आणि आपण आजूबाजूचे जे पण आहे ते दिसतं. आता इकडे ह्याच्यामुळे I think माझ्या फोनला वाटलं असेल की लाईट कमी, बट लाईट is okay. आणि आता मला सांगायचं होतं, अरे यार का ढेकरं येतात, फक्त एवढं सांगायचं होतं की आपण आता एक मी काहीतरी शूट करायला जाणार होतो, बट इन केस मी नाही गेलो, कारण की थोडं आता घरच्या कामांमध्ये अटकलो आहे, इकडे कर ते कर हे कर. मी तुम्हाला सांगेल, तेच टाईम आलेला आहे सांगायचं, नाही असं नाही, पण ते पण सांगेन मी तुम्हाला. आणि बाकी काही नाही, ठीक आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता थोड्या टायमाने बाहेर जाऊ थोडं फिरायला इकडे तिकडे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, अजून व्हिडिओ संपली नाही आहे. बरेचसे लोक मी असं बोललो आहे म्हणून म्हणजे मी ॲनालिटिक्सवरती चेक केलं. सो हे गाईस, आता भेटू व्हिडिओला, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, तिकडे सोडून जातात. त्याच्या पुढे पण व्हिडिओ आहे, म्हणून ते मी लेंथी व्हिडिओजमध्ये मी आता प्रेफर केलं की लास्टलाच बोलावं की बाबा मधी नको, कारण की मग मधी लोकांना वाटतं की संपली व्हिडिओ, चला कल्टी घ्या. तर हे नका करू तुम्ही, आम्ही मेहनतीने व्हिडिओ बनवते, पूर्ण बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा. बाकी काय, चला.
सो हा गाईस, मला काहीतरी सांगायचं होतं. एक मिनिट द्या बरं, लावतो. कनेक्ट होत आहे. It's done, connected. हां, 1 2 3, ठीक. सो गाईस, मला असं म्हणायचं होतं की मी म्हणजे जे व्हिडिओज बनवतो ते तुम्हाला आवडतं की नाही हे मला कमेंटद्वारे समजवा आणि सांगा. कधी की मग तुम्ही कमेंट करत नाही, फक्त बघून जाताय आणि मग आम्हाला वाटतं की काय ओके बनवलं आहे का, की ठीक ठीक बनवलं आहे, असं सर्व होतं. आणि मी हेअर कटला चाललो आहे आता. So let's go. आणि हे थोडं उडवून टाकू, म्हणजे खूप आपण छप्परी वाढायला लागलं. So let's make over our self, let's go. काय यार, येऊन बघताय फक्त, सबस्क्राईब नाही करत आहे. 20 जण आपले सबस्क्रायबर आहेत, 79 लोक, बाकीचे 80 जण काय करत आहे? सबस्क्राईब करा लवकर. आणि हे काय, नोटिफिकेशन ऑन करा यार. 20 जणांचे माझे सर्व लोकांनी नोटिफिकेशन ऑन केले, बाकीचे 136 लोकांनी ऑलवरती केले. तर ही ऑन ठेवा आणि ऑलवरती करून ठेवा, जेणेकरून माझे व्हिडिओ आले की सीधा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. अनिवार्य आहे. आणि बाई सबस्क्राईब करा. काय म्हणजे काय, हे लेवलला तरी आणा. असं हे कुठला आकडा आहे आणि हा कुठला आकडा आहे? लिटरली आता 2 वाजले आणि मी माझ्या ॲनालिटिक्स चेक करत होतो की बाबा खरं तर मी काय बोलतात त्याला, अरे विसरलो मी त्या गोष्टीला, काहीतरी बोलतात. एक मिनटात जरा, लगेच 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 2 मिनटाचं काम येतो आपला. हां, एंड स्क्रीन लावत होतो. एंड स्क्रीन लावायसाठी मी आलो होतो, कारण की ते जेणेकरून त्या व्हिडिओतून तुम्ही दुसरी व्हिडिओ बघू शकाल. आता ह्या व्हिडिओच्या एंडवरती पण एंड स्क्रीन असेल, त्यांनी तुम्ही माझी लास्ट जत्रेच्या व्हिडिओला बघाल. आता तुम्हाला माहिती नसेल तर ती टाकली आहे, जाऊन बघा. मग त्याच्यावरती डे 2च आहे लास्टला, ती पण बघा. मग त्यानंतर गुंदे जत्रा आहे, ती पण बघा. अशी करत करत तुम्ही माझे व्हिडिओज बघाल आणि तुम्हाला मी आवडायला लागेल. तसं पण मी गोड आहे, पण तरी <laughs> आता मी हे थोडी नवीन स्टाईल आणतो, बाकी काय नाही. नाहीतर तुम्हाला माहिती आहे मी एवढं खोलत नाही. पण ठीक आहे, अभी क्या करना है तो करना है. So peace out. आता झोपतो आम्ही आणि मग उद्या भेटूया. उद्या तुम्हाला जरा सांगतो काहीतरी इम्पॉर्टंट आहे. मोहकचं मी बघितलं यार, सपोर्ट करा मोहकला. आणि बाकी काय नाही, पैसे द्यायचे नाही, एवढं नीट आहे आपलं. मोहकनी जे केलं आहे काबिले तारीफ आहे. बादशाह.
काय हे काय हो मारताय काय जरा सांगा तरी आमच्या ब्लॉगमध्ये. शोल्डर मारताय का? बरं आहे, नशीब माहिती आहे. तुम्ही काय मारता? सेम आहे का?
कितीचा मारला बघू जरा.
थोडा पण मारू.
कितीचा मारलाय बघू. अरे रे रे रे, बादशाह बादशाह. मीच शिकवलंय शेवटी, घाबरू नको. केजी नाही उचलू शकत माणूस, काय बोलायचं. हा पूर्ण पूर्ण अप. अरे घे ना, अरे काय करतोय, घे घे.
हाय, नमस्कार मित्रांनो. आज डेली ब्लॉगिंग तर नाही बोलू शकत, पण वीकली ब्लॉगिंगमध्ये सुरुवात केली. परत एक ब्लॉग सोडला आहे, पण एक ब्लॉगची एंडिंग करायची बाकी राहिली. <clears throat> Sir, अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बाकी काही नाही, जेवढं केलं आहे तेवढं मी आता तुम्हाला दाखवलं आहे आणि सांगितलं पण आहे. सो ठीक आहे, अजून काय बोलायचं नाही. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. होप सो असेच व्हिडिओ आणत राहीन. आणि मला असं कंटाळा यायला लागला, का माहिती नाही. ते व्हिडिओज काढायला काही नाही, पण थोडं एक म्हणजे एक तर मला असं वाटतं की दुसऱ्यांचे जसे आहेत ना ते कॉपी करून करावं, पण ते मला जरा जमत नाही, माझ्या तत्वात नाही बसत. पण आता म्हणजे 2-3 मित्र पण बोललेत की तसं कर, म्हणजे जो चल रहा है उसको ही चलाओ, अपना नया मत लाओ, तो फिर उसमें थोड़ा ये रहता है. बट मैं अपना खुद का नया भी लाऊंगा और वो भी थोड़े ट्राई करेंगे. तो फिर देखते हैं अभी उसका कैसा होता है, क्या होता है, उसी हिसाब से अपन बनाएंगे और तुम लोग को दिखाएंगे. और बाकी कुछ नहीं, पीस आउट.